ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
ajit pawar बारामतीतून विधानसभेची निवडणूक लढणार का? राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पडलेल्या फुटीनंतर लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध माजी मंत्री शरद पवार यांच्यात थेट सामना झाला. यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात देखील पवार कुटुंबातच पहिल्यांदा सामना झाला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध खासदार सुप्रिया सुळे यांच्यात थेट सामना झाला. यात सुनेत्रा पवार यांचा पराभव करत सुप्रिया सुळे यांनी विजयी हॅट्रिक केली. यानंतर बारामतीतून अजित पवार विधानसभा निवडणूक लढवणार का या संदर्भात उलटसुलट चर्चा सुरू असतात. याबाबत अजित पवार यांनी देखील आपली भूमिका या अगोदरच स्पष्ट केलेली आहे. या संदर्भात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांना विचारले असता छगन भुजबळ म्हणाले की अजित पवार आमचे कॅप्टन आहेत, त्यांनी शस्त्र खाली ठेवणे योग्य होणार नाही, ते बारामतीतूनच लढतील आणि मोठ्या मताधिक्याने विजय होतील, असा विश्वास राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केलेला आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर पवार विरुद्ध पवार असा सामना पाहायला मिळाल्यामुळे बारामतीत देखील आता विधानसभेसाठी पवार विरुद्ध पवार असा थेट सामना होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. काही माध्यमातून मिळालेल्या चर्चेनुसार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार हे निवडणूक लढवणार असल्यामुळे या ठिकाणी अजित पवार काय भूमिका घेतात याकडे अनेकांचे लक्ष लागलेले असतानाच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी अजित पवार हेच बारामतीतून निवडणूक लढवतील आणि मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.